मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. दोन काठी आणि एक पाटी हे सांभाळणारे माझ्या शिवसैनिकांचे हात आहेत, तोपर्यंत शिवसेनेला चिंता नाही, असे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणत. प्रत्येक गावात, प्रत्येक चौकामध्ये शिवसेनेचा फलक मोठ्या दिमाखात झळकत असे. अलीकडे मात्र शिवसेनेची विभागणी झाल्यानंतर नेत्यांचीही विभागणी झाली, कार्यकर्त्यांची विभागणी झाली आणि शिवसेनेच्या फलकांकडे दुर्लक्ष झाले. हा आहे सातपूर कॉलनीमधील शिवसेनेचा फलक. सातपूर कॉलनीमध्ये 1985-86च्या दरम्यान स्वर्गीय अशोक काका गवळी यांनी शिवसेना आणली, त्या पाठोपाठ फलकही लावला होता. त्यानंतर हा नवीन फलक सातपूर कॉलनीमध्ये झळकत होता. आता मात्र या फलकाकडे सर्वच शिवसैनिकांचे दुर्लक्ष झाले आहे, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे पक्ष अशी दोन गटात विभागणी झाली. या फलकाचंच उदाहरण घ्या ना, संजय राऊत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहेत, त्यानंतर भाऊसाहेब चौधरी हे एकनाथ शिंदे पक्षात आहेत, विजय करंजकर एकनाथ शिंदे पक्षात आहेत, श्री बबनराव घोलप आणि सुधाकर भाऊ बडगुजर हे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत, प्रवीण बंटी तिदमे हे सुद्धा एकनाथ शिंदे पक्षामध्ये आहेत. याचाच अर्थ पूर्वीच्या एकसंध शिवसेनेचे नेते आता तीन तीन पक्षामध्ये गेले आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या या फलकांकडे कोण लक्ष देणार, हा खरा प्रश्न आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.